श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तरंगत नसतो आम्ही कुठल्याच लाटेवर, तरंगत नसतो आम्ही कुठल्याच लाटेवर, आम्ही चालतो फक्त स्वामींनी दाखवलेल्या वाटेवर. मित्रांनो, तुमचे स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई माझे तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी भक्त हो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. स्वामी म्हणत आहे, हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका. असा चेहरा पाडून बसू नकोस. आत्ता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंदाने भरून जाणार आहेस. सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे आणि नवीन नोकरीच्या संधी तुला मिळतील. नवीन पैशाचे मार्ग निर्माण होतील व तुझे आर्थिक परिस्थिती सुधारेल. माझ्या शब्दांवर विश्वास ठेव. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ह्या आशीर्वादाचे लाभ मिळतील. माझ्या बाळा, जीवनात चांगले कर्म करत चल. चुकलेल्यांना मार्ग दाखव, अनाथांचा हात धर, भुकेल्यांना खाऊ घाल. मग बघ, मी तुला काहीही कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे, मग बघ तुझे जीवन कसे सोपे आणि सुंदर होईल. तू कसलीही चिंता करू नकोस. प्रत्येक गोष्टीला माझे स्वामी समर्थ आहेत असे म्हणत जा आणि स्वतःला सांगत जा आणि सर्व चिंता माझ्यावर सोपव आणि तू चिंतामुक्त हो. चिंता म्हणजे आयुष्याची चिता होण्यासारखी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य एक कोडं आहे, एक परमात्माची माया आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामागे आसक्त होऊ नकोस. माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. अडचणी आयुष्यात नसतात, त्या आपल्या मनात असतात. तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेल्या असतील आणि तू आनंदी आणि सुखी असशील. म्हणून आयुष्याच्या अडचणींना किती कवटाळून बसायचं हे तुझं तूच ठरव. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी बाळगा जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते.
तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहीत नसते की सकाळी मंदिरात जायचे का स्मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडूनही घेतला पाहिजे की आपलाच मार खाऊन आपल्यालाच बिलगतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कुणी फोटो काढायला पण नाही, सेल्फी काढायला लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. मरता केव्हाही येते, पण जगता आले पाहिजे. सुख केव्हाही घेता येते, पण दुःख पचवता आले पाहिजे. रंग सावला म्हणून काय झालं, कर्तृत्व गोरं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आले पाहिजे. पाप काय कसेही करता येते, पण पुण्य करता आले पाहिजे. ताट काय कोणीही वाहतं, पण जरा झुकून वागता आले पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, पण सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालवता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, पण ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आले पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आले पाहिजे. स्वामी म्हणतात, माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकटे थांबणार नाहीत, कारण संकटे जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन, माझ्यावरचा विश्वास तुझे संकट एवढे कमी करतील की ती संकटे तुला फुलासारखी जाणवतील. त्या संकटातही स्मितहास्य तुझ्या ओठावरती असेल, तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचा सार समजून गेलेला आहेस. वेळेला नक्कीच महत्त्व द्या, पण जेथे तुम्हाला महत्त्व नाही तेथे वेळ वाया घालवू नका. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप कठीण आहे एकमुखी मिळणे. तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील. एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपले समजत आहात ते सोडून जातील, पण मी माझ्या बालकांची साथ कधीच सोडत नाही हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल.
पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यामध्ये, संसारामध्ये गुंतून राहू नकोस. कारण तू जे डोळ्यांनी पाहतो आहेस ते मुळात अस्तित्वातच नाही आहे. विश्वास ठेव, हेही दिवस सरतील तुझे. विश्वास ठेव, तू एकटा नाही आहेस, मी तुझ्या सोबत आहे. देव कधीच कोणाचे वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकेच सत्य हेही आहे की दुसऱ्याचे वाईट करतो त्या वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव कधीच सोडत नाही. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमचे निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस नक्कीच येतील. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळतील. ओळख तो आवाज, ओळख ती खूण, आपल्या भक्तासाठी फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता त्याला अंत नाही, त्याला उगम नव्हता त्याला अंत नाही, तो त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळुवार येईल, तो कानात सांगून जाईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.